धक्कादायक! भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि आमदार शिवाजी भानुदास कर्डिले, वय वर्ष 66, यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. त्यांच्या अकाली निधनाने जिल्ह्याच्या राजकारणासह संपूर्ण राज्यात मोठी पोकळी निर्माण झाली असून राजकीय वर्तुळात आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार आज शुक्रवारी पहाटेच्या सुमारास त्यांना त्रास जाणवू लागला. कुटुंबातील सदस्यांनी त्यांना तातडीने अहिल्यानगर येथील साईदीप सह्याद्री रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय पथकाने तपासणीअंती त्यांचे निधन झाल्याची दुःखद बातमी दिली. त्यांचे आकस्मिक निधन हे अत्यंत धक्कादायक आहे, कारण ते राजकारणासोबतच सामाजिक कार्यातही सक्रिय होते. शिवाजी कर्डिले यांच्या निधनाची बातमी कळताच त्यांच्या अनेक चाहत्यांना, कार्यकर्त्यांना आणि राजकीय सहकाऱ्यांसाठी मोठा धक्का बसला. त्यांच्या निवासस्थानी आणि रुग्णालयाबाहेर हळूहळू गर्दी जमू लागली. त्यांच्या निधनामुळे भाजप पक्षाचे मोठं नुकसान झालं. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारणाचं एक महत्त्वाचं पर्व संपुष्टात आलं. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार कधी व कुठे होणार याबाबतची अधिकृत माहिती लवकरच जाहीर केली जाईल. संपूर्ण राजकीय आणि सामाजिक क्षेत्राकडून या लोकप्रिय नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली जाते आहे. तर दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.